नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण बघणार आहोत अभंग आणि अभंग कायम प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण अभंग बघत आलेलो आहोत आणि आजही अभंग बघणार आहोत. आणि आजचा अभंग आहे संत तुकाराम यांचा. तर आधी अभंग सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. शुकसना कधी दिकी उभारीला बाहो, परीक्षिती लाहो दिसा नाही धीर, दिसा दिसा साता, उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर, त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे, तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभ फार. याचा अर्थ हा अभंग संत तुकारामांनी सांगितलेला आहे आणि याचा अर्थ असा आहे की शुकसनाकादिक ऋषींनी, शुक सनाकादिक हे एक ऋषी होते, त्या ऋषींनी आपले दोन्ही बाहू उभारून म्हणजे दोन्ही हात जोडून त्यांनी सांगितलं की पर परीक्षित त्यांच्या दोन्ही परीक्षित त्याच्या साधनेमुळे मात्र सात दिवसात कृतार्थ झाला. परीक्षित हा एक राजा त्याच्या तो साधना करत होता आणि त्या साधनेमुळे तो सात दिवसात कृतार्थ झाला. तसे तुम्ही उठता बसता हरिनाम स्मरण करा, मग तुमच्या भेटीसाठी हरी धीर धरणार नाही. द्रौपदीच्या आर्तमनाने केलेला धावा ऐकून गरुडाची चाल देखील मंदावली. हे जाणवल्यावर कृष्ण स्वतः धावत आला. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्यावर नितांत प्रेम करणाऱ्या भक्ताला भेटण्याची आतुरता विठ्ठलाला विठ्ठलाला लागली आहे. जेव्हा परीक्षित हा जो राजा होता, परीक्षित राजा होता, त्याला सांगितलं की तू हरिनामाचा जप कर, असं त्यांनी सात दिवस जप करत होता. आणि ज्यावेळेस सातव्या दिवशी त्याला देवाचं दर्शन झालं, विठ्ठलाचं दर्शन झालं, तेव्हा तो कृतार्थ झाला. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही उठता बसता हरिनाम स्मरण करा. तुम्हाला एकाच जागी बसून डोळे मिटून तुम्हाला हरिनाम करायचं करा असं सांगितलं नाही आहे की तुम्ही उठता बसता काम करता करता किंवा काही तुम्ही काम करत असाल तेव्हा जाता येता तुम्ही हरिनामाचा जप करा, स्मरण करा, मग तुमच्या भेटीसाठी हरी हरीला धीर धरणार नाही. द्रौपदीच्या आर्त मनाने, द्रौपदीनं जेव्हा आर्त मनानं आर्त मनानं जेव्हा जेव्हा हाक मारली कृष्णाला तेव्हा गरुडाची चाल देखील, म्हणजे गरुड उडत होता ती चाल देखील त्याची मंदावली. हे जेव्हा कृष्ण कृष्णाला जाणवलं तेव्हा तो द्रौपदीकडे धावत आला. तुकाराम महाराज म्हणतात की आपल्यावर नितांत प्रेम करणाऱ्या, म्हणजे देवावर नितांत प्रेम करणाऱ्या, त्या विठ्ठलावर नितांत प्रेम करणाऱ्या भक्ताला भेटण्याची आतुरता विठ्ठलाला विठ् देवाला विठ्ठलाला विठ्ठलला लागली आहे, असं या तुकाराम महाराज या अभंगात अभंगात म्हणतात. तर हा अभंग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा. जर असेच अभंग ऐकायचे असतील तुम्हाला तर माझ्या साई चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आणि हे व्हिडिओज किंवा हे अभंग जास्तीत जास्त जणांपर्यंत पोचवा, म्हणजे शेअर करा. तर आपण पुढच्या भागामध्ये असेच असाच अभंग घेऊन आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.